नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज वसमतच्या म्हैस बाजार तुम्हाला म्हैशीचा काय बाजारभाव चालू आहे ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो वसमत तालुक्यामध्ये खूप मोठा म्हैशीचा बाजार असतो. तो पाठीमाग पाहू शकता, खूप म्हैशी आलेल्या आहेत मित्रांनो वसमतच्या बाजारामध्ये. अजून यायच्या राहिलेल्या आहेत मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला म्हैशीची काय किमती आहेत ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. खूप जातीच्या म्हशी येतात मित्रांनो, मुरा, गावरानी, पंढरपुरी, जाफर, खूप म्हशी येतात मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण किमती समोर पाहू शकता. वसमतच्या म्हैस बाजारामध्ये मी आलेला आहे मित्रांनो. आणि ह्या दावणीवर मित्रांनो खूप चांगल्या टॉपच्या जनावर असतात मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर मी आता तुम्हाला संपूर्ण या म्हशीच्या काय किमती चालू आहेत ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काका, नाव काय तुमचं?
अफरोज शेख.
Phone number?
9881224785.
तुमच्यापाशी मुरा जाफर म्हशी आहेत ना?
हो, दोन्ही राहतात.
तर मला किमती सांगता का?
हो.
इथून आहे का?
हो.
मित्रांनो समोर पाहू शकता. हिची काय किंमत सांगली?
ती गावरान आहे.
गावरान आहे का?
हा, तिची 65,000.
65,000 रुपये किंमत सांगलेली आहे.
हो.
आणि काय म्हणतात तर किती मग गाभणी आहे ना?
हा, गाभण आहे, गाभण.
पाहू शकता मित्रांनो, गावरान म्हैस आहे. या हिची काय किंमत सांगली?
हिची 85.
85,000.
जाफर आहे ही.
जाफर आहे मित्रांनो, 85,000 रुपये किंमत सांगलेली आहे. तुम्ही समोर पाहू शकता. गाभणी आहे का?
हा, 8 दिवस तिथला आहे अजून.
8 दिवसामध्ये मित्रांनो होईल ती. हिची काय किंमत सांगली?
तिची 21.
पाहू शकता मित्रांनो, 1,21,000.
हा, 1,21,000.
1,20,000 रुपये किंमत सांगलेली आहे. कोणती जातीची आहे?
मोरा.
मुरा आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. इलेली आहे ना? गाभणी आहे.
गाभण आहे, गाभण.
किती दुसरा दिली आहे इलेची?
ही घेते अजून 4-5 रोज.
4-5 रोज घेते मित्रांनो, पाहू शकता. याची काय सांगली का?
तिचे तिचे जवळ सांगालो 95.
हा, 95,000 किंमत सांगलेली आहे.
मोरा आहे.
मुरा आहे.
हो.
गाभणी आहे ना?
8 दिवसाची कच्ची आहे.
8 दिवसाची मित्रांनो. हिची काय किंमत सांगली?
तिचे एकदा.
1,10,000 किंमत सांगलेली आहे. जाफर आहे.
हा, जाफर आहे, गिर जाफर आहे.
इलेली आहे गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता.
नाही, गाभण आहे.
गाभण आहे मित्रांनो, जाफर आहे. हिची काय किंमत सांगली?
तिची 1.95.
95,000 किंमत सांगलेली आहे. इलेली आहे मित्रांनो, समोर वासरू आहे.
तिला 4 लिटर दूध चालू आहे एका टायमाला, दोन्ही टाइमचं 8 लिटर.
2 टायमाचा मित्रांनो 8 लिटर दूध आहे चालू आहे.
8.
मुरा आहे ना?
हा, मोरा मोरा.
पाहू शकता मित्रांनो, या
दूध काढलेलं आहे तिचं, आरा ठेवलेला ना तिला.
दूध काढलेलं आहे मित्रांनो.
हा
समोर वासरू पण आहे मित्रांनो.
हा, वासरू.
या दावणीला खूप चांगले जनावर असतात मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही या दावणीला कधीतरी भेट द्या. वसमतच्या बैल आपल्या म्हैस बाजारामध्ये खूप मित्रांनो म्हशी आलेल्या आहेत. वसमतच्या बाजारामध्ये पाहू शकता समोर खूप मोठ्या मोठ्या दावणी आलेल्या आहेत मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण या म्हशीची काय किमती चालू आहे ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. समोर पाहू शकता खूप म्हशी आलेल्या आहेत, पाहू शकता मित्रांनो. समोर तुम्हाला संपूर्ण म्हशीची किमती विचारण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो मी.
पाहू शकता मित्रांनो, खूप मोठे म्हशी आलेले आहेत.
घ्या काय छोट्या छोट्या म्हशी आहेत.
हो, हे जे
त्याच्यानं म्हणू लागलो वापरू घ्या.
मित्रांनो पाहू शकता, या दावणीला मित्रांनो म्हशी विकलेल्या आहेत, फक्त 3 राहिलेले आहेत मित्रांनो.
तपासून.
समोर पाहू शकता 3च म्हशी राहिलेल्या आहेत मित्रांनो. खूप जास्त म्हशी आणल्या होत्या मित्रांनो, विकलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता.
हमने लगा था सीढ़ी इसको बरोबर.
जाऊ देऊ मित्रांनो, या दावणीला खूप चांगल्या म्हशी असतात मित्रांनो. समोर पाहू शकता 3 राहिलेल्या आहेत, बाकीच्या म्हशी विकलेल्या आहेत मित्रांनो. काका, नाव काय तुमचं?
उद्धव बबनराव पाटील वाखारीकर.
Phone number?
9763303126.
मित्रांनो, कोणाला मुरा जातीच्या जाफर जातीच्या म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही काकाला कॉल करा मित्रांनो.
तपासून म्हशी खात्रीशीर.
आणि घरी पण तुम्ही विकताना म्हशी तर कधी पण तुम्ही मित्रांनो कॉल करा आणि म्हशी घ्यायला जा मित्रांनो. खूप चांगले जनावर असतात. मग मित्रांनो समोर पाहू शकता, ही पण दावण मित्रांनो खूप मोठी असते आणि खूप चांगले जनावर असतात मित्रांनो. या दावणीवर गॅरंटीचे जनावर असतात मित्रांनो. समोर पाहू शकता गावरानी, मुरा, जाफर संपूर्ण जातीच्या म्हशी आहेत. तुम्ही पाहू शकता समोर खूप चांगले व्यापारी आहेत मित्रांनो, पाहू शकता. तर तुमचा नंबर सांग, तर नंबर तुम्हाला विचारण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. दादा, नाव काय तुमचं?
गणेश दशरथे.
Phone number?
8788091493.
मला या म्हशीची किंमत सांगता का मित्रांनो? पाहू शकता समोर. हिची काय किंमत सांगली?
60,000.
60,000 किंमत सांगलेली आहे. हे वासरू आहे ना हिचं?
हो.
इलेली आहे मित्रांनो. दूध काय चालू आहे?
3 3.
3-3 लिटर आहे मित्रांनो. एका दिवसात मित्रांनो 6 लिटर दूध जातीचं. हिची काय किंमत सांगली?
तिचे 95.
95,000 रुपये किंमत सांगलेली आहे. मुरा आहे मित्रांनो. हिचं दूध काय चालू आहे?
तिला 4 4 4 4.
4-4 चालू आहे मित्रांनो. कोणा पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा मित्रांनो. ही जाफर आहे मित्रांनो. समोर 1,05,000 किंमत सांगलेली आहे.
तिची 1 5.
हे वासरू हे आहे मित्रांनो वासरू. आणि किती दूध चालू आहे?
तिला 4 4.
4-4 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. हिची काय किंमत सांगली?
तिचे 95.
95,000 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता. किती दूध चालू काय?
तिला 5 5.
5-5 आहे मित्रांनो. हिची काय किंमत सांगली?
तिची 1 10.
1,10,000 किंमत सांगली आहे मित्रांनो. जाफर आहे. दूध काय चालू आहे हिचं?
कालच दिली.
काल येईल का?
14 लिटर दूध दिली. 7 7.
7-7 देते मित्रांनो चालू. 14 लिटर देते एका दिवसात दूध. ही मुरा आहे ना?
मुरा हिचे 1 10.
1,10,000 किंमत सांगलेली आहे. गाभणी आहे ना मित्रांनो?
गाभण आहे.
गाभण आहे मित्रांनो. तर समोर पाहू शकता म्हैस. किती दिवस राहिली तिची बाकी? 8 दिवस राहिले आहेत मित्रांनो. पाहू शकता म्हैस.
मित्रांनो, कोणाला चांगले जनावर पाहिजे असेल तर दादाचा कॉल करा मित्रांनो. खूप चांगले जनावर असतात, खूप चांगले व्यापारी आहेत मित्रांनो. तुम्ही पाहू शकता समोर म्हैशी, संपूर्ण म्हैशीची वॉरंटी आहे मित्रांनो, <laughs> गॅरंटी आहे. काय पाहिजे ते नंबर कॉल करा, कधी पण तुम्ही कॉल करा मित्रांनो, कधी पण तुम्हाला म्हैशी भेटतात.
सगळी गॅरंटी काढून पैसे.
दूध काढून पैसे द्या मित्रांनो. पाहू शकता जनावर खूप चांगले आलेले जनावर आहेत मित्रांनो. कोणा पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करा. ठीक आहे. तर मित्रांनो पाहू शकता खूप म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो वसमतच्या बाजारामध्ये. संपूर्ण म्हशी तुम्हाला मी किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, कारण खूप म्हशी आलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता खूप म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला म्हशी सांगण्याचा प्रयत्न करतो, किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. पाहू शकता.
व्हिडिओ.
ये टीव्ही चॅनल है ना?
हा युट्यूब पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या म्हशी आलेल्या आहेत वसमतच्या बाजारामध्ये.
बाजारात दोनच वगैरे चांगले होते.
बारके बारके वगैरे पण आलेले आहेत मित्रांनो. समोर पाहू शकता, समोर म्हशी सौदा चालू आहे मित्रांनो.
व्हिडिओ कर की सगळा त्याला व्हिडिओ कर.
वीडियो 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 बताओ.
हा, व्हिडिओ बताओ.
वासराचा त्याचा व्हिडिओ बताओ. कोणती न्यूज आहे?
माझा चॅनल Akash Suryawanshi, मी युट्यूबर आहे
म्हैशी पुढे
मित्रांनो. पाहू शकता समोर म्हशी तुमची आहे का? काय किंमत सांगली याची?
त्याचे 1 लाख.
1 लाख रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. जाफर आहे ना, गाभणी आहे ना? तुमचं नाव काय?
शेख आझम.
Phone number?
9970 59 61 82 82.
9970 59 61 82 मित्रांनो. समोर पाहू शकता मित्रांनो, मुरा म्हैस आहे. काय किंमत सांगली का याची? 1 लाख रुपये किंमत सांगलेली आहे. गाभणी आहे ना? किती महिन्याची गाभणी? 5 महिने झालीत मित्रांनो हिला. समोर पाहू शकता मुरा. हिची काय किंमत सांगली? ती तुमचीच आहे ना?
हो, ती मुरामध्ये.
मुराच आहे ना? किती सांगली हिची किंमत?
त्याचे 75.
1,75,000. तर कोणा पाहिजे असेल तर मित्रांनो या काकाचा नंबर कॉल करा मित्रांनो. खूप चांगल्या म्हशी आहेत मुरा, पाहू शकता समोर.
नाही नाही
खूप मित्रांनो म्हशी आलेल्या आहेत. संपूर्ण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो, कारण संपूर्ण म्हशीची किंमत विचारणं मित्रांनो खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे मी किंमत विचारणार झालो मित्रांनो. समोर पाहू शकता खूप म्हशी आलेल्या आहेत.
म्हणून तशी देव.
झाली की आपली तर काय किंमत सांगली याची? 65,000. 65,000 किंमत सांगलेली आहे मित्रांनो. तुमचं नाव सांगता का?
वगार आहे का सर?
वगैरे आहे मित्रांनो, पाहू शकता याची.
4-4 लिटर दूध.
4-4 लिटर दूध दूध आहे मित्रांनो चालू.
मुरा म्हैस आहे.
तुमचं नाव काय?
आमचं नाव रामराव मारुतराव ढोरे.
Phone number?
90 49 95 27 48.
9049. मित्रांनो, कोणाला म्हशी पाहिजे असेल तर दादाजीचा कॉल करा मित्रांनो. खूप टॉपच्या म्हशी आहेत मित्रांनो. पाहिजे असेल ही मुरा याची काय किंमत सांगली?
ही मुरा आहे. तिचे 65.
गाभणी आहे का?
हा, आता ये झालेली.
या झालेली आहे मित्रांनो. हिची काय सांगली? गावरान आहे नाही?
हे गावरान ते 55.
55,000 रुपये. दूध काय चालू आहे हिचं?
3-3.
3-3 लिटर चालू आहे मित्रांनो. हिच्या समोर वगार आहे एवढंसं आले आहे.
नाही हले.
तर हिची काय 4 महिन्याची तपासून मित्रांनो भेटेल तुम्हाला.
4 मिनिट.
हिची काय किंमत सांगली?
ते तिचे 55.
55,000 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. गावरान आहे ना?
हा, गावरान.
पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या म्हशी आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर दादाचा याचा कॉल करा. चांगल्या गॅरंटीच्या जनावर आहेत मित्रांनो. त्या साईडला पाहू शकता मित्रांनो, खूप म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो.
ते पाच ताने दिले तर काय झालं? दूध देत नाही का मग? चांगलं काठी बिटी चांगली. चालू दे.